सरकारची हे सर्व शेतकऱ्यांना त्रास देण्याचा हा प्रकार आहे. एक रुपयात जरी सुद्धा पीक विमा होता तरी त्याचा लाभ शेतकऱ्यांना देण्यात आलेला नाही आणि करोडो लाखो खरबो रुपयांचा फायदा कंपन्यांना झाला, शेतकऱ्यांना फायदा झाला नाही. आता सुद्धा हा विमा काढून काय करणार आहे शासन? हे काहीच करू शकणार नाहीये, कारण की यांना शेतकऱ्यांना पैसे द्यायचे नाही आहे. जाचक अटी यांनी निर्माण करून ठेवलेल्या आहे, त्याच्यामुळे पीक विम्याच्या पैसे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असं नाही आहे. यामध्ये एक गोष्ट शासनाने करायला पाहिजे की यांच्यापाशी सॅटेलाइट आहे, सॅटेलाइट पासून लावणीपासून तर पीक काढणीपर्यंत, तर पीक काढणीपासून तर बाजारात जायपर्यंत त्या सर्व निघणाऱ्या उत्पन्नाची जबाबदारी शासनाने घ्यायला पाहिजे आणि त्याच्यावर त्यांनी पीक विमा शेतकऱ्यांना न सांगता देण्यात आला पाहिजे. यांना काही गरज नाही आहे. यांना माहित आहे की बा सॅटेलाइट वरून जर यांनी पाहिलं आणि यांचे कृषी सहाय्यक आहे, यांचे कृषी दूत आहे, यांनी जरी सांगितलं की बा या शेतात सोयाबीन लावलेलं आहे, या शेतात कॉटन लावलेलं आहे, तर त्याचा आधार घेऊन सरसकट जिथेही नुकसान झालेलं आहे तिथेही शेतकऱ्यांना यांनी सरळ सरळ पैसे द्यावे, शेतकऱ्यांपासून एक रुपयाही घ्यावा नाही. म्हणजे याच्यात कोणता जो आता करोडो अब्जो रुपयाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे तो होणार नाही आणि शेतकऱ्यांच्या खिशातून विनाकारण पैसे सुद्धा जाणार नाही. म्हणून शासनाला अशी विनंती आहे की सरसकट पीक विमा शासनाने सर्व शेतकऱ्यांचा काढावा, त्यांनीच त्याचा सर्वे करावा आणि नुकसान झालं त्यांनी स्वतःहून त्याची नुकसान भरपाई आणून द्यावी.